नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात महत्त्वपूर्ण सुधारित पत्र निर्गमित. पूर्वीची सेवा ग्राह्य असणार तर बदलीसाठी सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरण्यात येणार. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्याबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आलेले असून आता सदर बैठकीमध्ये प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्यात येणार आहे. याबाबत सचिव ग्राम विकास व पंचायत राज यांच्या कार्यालयाकडून तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. जिल्हा अंतर्गत बदलीसाठी एकतीस मे ऐवजी आता तीस जून या तारखेनुसार प्रक्रिया राबवण्याची, तसेच शासन निर्णय दोन हजार बावीसमध्ये काही जिल्हा परिषदांनी विलंबाने अवघड शाळा घोषित केलेल्या होत्या, त्यामुळे दोन हजार बावीसमध्ये घोषित केलेल्या शाळेमधील शिक्षकांना सन दोन हजार पंचवीसच्या बदली प्रक्रियेत संधी देण्याचेही मान्य करण्यात येणार आहे. तसेच आपशी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांची किंवा त्यांच्या आपसी शिक्षकांची पूर्वीच्या जिल्हा परिषदेमधील सेवा ग्राह्य धरून त्यांची जिल्हांतर्गत शिक्षक बदलीसाठी सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर बैठक दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता परिषद सभागृह, दालन क्रमांक पाच, सातवा मजला, मुख्य इमारत, मंत्रालय, मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.